नमस्कार, मी Soniya Bhanuse. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा एका ठिकाणी जिथे मी संध्याकाळचं खरं सौंदर्य अनुभवले, ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील Gaikmukh Chowpatty. तेव्हा संध्याकाळची वेळ होती. हळूहळू सूर्य मावळायला लागला होता आणि मी पोहोचले एका खूपच सुंदर ठिकाणी. पाण्याच्या खाडीच्या काठावर दोन मोठाले घोड्याचे पुतळे उभे होते. त्याच्या मागे विस्तीर्ण पाण्याचं पात्र, दूरवर डोंगर आणि त्या सगळ्यावर झळकणारा संत सूर्य, अगदी चित्रात शोभेल असं सुंदर दृश्य. चौपाटीवर भरपूर माणसं होती, काही फिरायला आलेले, काही फक्त मस्त शांत वेळ घालवायला. आणि हो, पार्किंगसाठी सुद्धा टेन्शन नाही, मोफत पार्किंग सहज उपलब्ध आहे. मग मी थोडं फिरत फिरत पोहोचले एका स्थानिक मावशीच्या भेळ स्टॉलवर. ती अगदी आपल्या गोड बोलण्यात, हसतमुख चेहऱ्याने एकदम चविष्ट भेळ तयार करत होती. मी तिथेच ती भेळ खाल्ली. समोर पाणी, सूर्यास्त आणि हाती एकदम झणझणीत भेळ. आयुष्य काय असतं हेच क्षण शिकवतात. त्यानंतर मी चालत गेले त्या लांब वॉकिंग ट्रॅकवर. एका बाजूला सुंदर झाड, दुसऱ्या बाजूला शांतता. एक सेल्फी पॉईंटसुद्धा होता. खूप सुंदर जागा फोटो घेण्यासारखी आणि मी तिथेच सेल्फी घेतला. मुलांसाठी एक छोटंसं प्ले एरिया आहे. झोके, स्लाइड्स आणि हसणारी मुलं. येथे बोटिंगसुद्धा केली जाते. त्या बागेत मला सुंदर फुलं दिसली आणि गमतीने मी ते माझ्या केसात खोवलं. ही संपूर्ण बाग खूप मोठी आहे. कुटुंबासाठी, कपलसाठी आणि अगदी मुलांसाठी सुद्धा एकदम योग्य जागा आहे. ही दिवसभर खुली असते आणि येथे लोक सकाळच्या वॉकसाठी आणि संध्याकाळच्या शांततेसाठी आवर्जून येतात. मग मी पुन्हा ड्रोन उडवला. आकाशातून दिसणारी ती चौपाटी, बाग आणि शांत पाण्याची खाडी, इतकं सुंदर दृश्य की कॅमेरा देखील प्रेमात पडावा.
अगदी शेवटी मी गेले मियावाकी पद्धतीने तयार केलेल्या छोट्याशा जंगलात. अगदी वेगळा अनुभव होता तो. जसजशी संध्याकाळ झोकाळू लागली, बागेतील लाईट्स लागली, तसतशी ती जागा आणखी सुंदर भासू लागली. ही होती आजची माझी छोटीशी ट्रिप, एक सुंदर संध्याकाळ गाईमुख चौपाटीवर. तुम्हाला हा माझा अनुभव आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. बाय.